नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Kandalkar आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता 5वी विषय गणित घटक संख्याज्ञान मधील उपघटक मोठ्यांत मोठी व लहानांत लहान संख्या तयार करणे याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत व काही महत्त्वपूर्ण प्रश्नांचा जे की मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले आहेत त्यांचा सराव या ठिकाणी करून घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, घटक क्रमांक 1 संख्याज्ञान मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे या घटकाविषयी आपण काही महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी बघा, दिलेल्या अंकांपासून सर्वात मोठी संख्या तयार करताना दिलेले अंक उतरत्या क्रमाने मांडावेत व सर्वात लहान संख्या तयार करताना त्यात 0 हा अंक नसल्यास दिलेले अंक चढत्या क्रमाने मांडावेत. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय सांगितलेले आहे, दिलेले अंक म्हणजे आपल्याला काही अंक दिले जातील आणि त्या अंकांपासून आपल्याला सर्वात मोठी संख्या तयार करायची आहे किंवा सर्वात छोटी संख्या तयार करायची आहे. आता सर्वात मोठी संख्या तयार करायची असल्यास आपल्याला ते जे अंक आहेत ते उतरत्या क्रमाने मांडायचे आहेत आणि सर्वात लहान संख्या तयार करायची असल्यास ते अंक आपल्याला चढत्या क्रमाने मांडायचे आहे. तर या ठिकाणी उदाहरण दिलेले बघा, उदाहरण काय दिलेलं आहे, 3 5 2 9 8. या ठिकाणी बघा 3 5 2 9 8 या संख्यांपासून बनणारी सर्वात मोठी संख्या, सर्वात मोठी 5 अंकी संख्या 98,532 ही आहे. सर्वात लहान 5 अंकी संख्या 23,589 ही आहे. आता या ठिकाणी काय केलं आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याला सर्वात मोठी संख्या तयार करण्यासाठी त्यांनी काय केलं आहे, दिलेले अंक जे आहेत ते उतरत्या क्रमाने मांडलेले. आता हे जे अंक दिलेले आपल्याला या ठिकाणी हे जे अंक दिलेले त्यातील सर्वात मोठा अंक आहे 9, त्यानंतर आहे 8, त्यानंतर आहे 5, त्यानंतर आहे 3 आणि त्यानंतर आहे 2. म्हणजेच काय 98,532 ही संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. त्यानंतर लहान संख्या म्हणजे लहान 5 अंकी संख्या तयार करण्यासाठी या ठिकाणी काय केलेलं आहे, तर बघा या ठिकाणी दिलेले जे अंक आहेत ते चढत्या क्रमाने मांडलेले आहेत. जसं की सर्वात पहिली संख्या अंक आला 2, त्यानंतर आले 3, त्यानंतर 5, 8 आणि 9. म्हणजेच काय तर 23,589 ही 23,589 ही संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण दिलेल्या अंकांपासून सर्वात मोठी संख्या तयार करणे आणि सर्वात लहान संख्या तयार करणे. आता लहान संख्या दिलेल्या अंकांमध्ये 0 नसल्यास तयार करणे हे आपण या ठिकाणी बघितलेले आहे. पण दिलेल्या अंकामध्ये 0 हा अंक असल्यास सर्वात लहान संख्या तयार करताना काय करायचं आहे, तर सर्वात लहान संख्या तयार करताना 0 हा डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहायचा आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला जी उदाहरण दिलेलं आहे बघा, तर या ठिकाणी आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे, 68704 या अंकांपासून बनणारी सर्वात लहान संख्या कोणती? तर मग या ठिकाणी काय केलंय, ही जी संख्या आहे तर ह्या संख्येला आपल्याला काय करायचं आहे, या संख्येला आपल्याला चढत्या क्रमाने लिहायचं आहे. मग आता चढत्या क्रमाने लिहित असताना मग आपण सगळ्यात पहिले म्हणजे आपण असं लिहिणार 0 4 6 7 आणि 8, बरोबर. परंतु ही 5 अंकी संख्या तयार होते का? नाही. का? कारण डावीकडे शून्याला किंमत नसते, म्हणजे 4678 म्हणजेच काय तर 4678 अशी संख्या तयार होती. परंतु आपल्याला 5 अंकी संख्या तयार करायची असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, शून्याला डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहायचं. मग डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहायचं आहे म्हटल्यानंतर पहिल्या स्थानावर 4 येईल, त्यानंतर 0 येईल आणि त्यानंतर 6 7 8, म्हणजेच काय 40,678. ते या ठिकाणी बघा 40,678 ही संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, विशिष्ट अंकी सर्वात मोठ्या संख्येत प्रत्येक अंक 9 हा असतो. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, विशिष्ट अंकी सर्वात मोठ्या संख्येत प्रत्येक अंक हा 9 असतो. आता 6 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे, तर 6 अंकी सर्वात मोठी संख्या 9,99,999 ही आहे, बरोबर. कोणती? तर 9,99,999 ही 6 अंकी मोठ्यात मोठी सर्वात मोठी संख्या आहे, बरोबर. मग आता एक अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे, तर ती 9 आहे. त्यानंतर 2 अंकी संख्या कोणती आहे, तर 99 आहे. 3 अंकी कोणती आहे, तर 999 आहे. 4 अंकी कोणती आहे, 9999 ही 4 अंकी आहे, बरोबर. आणि 5 अंकी संख्या कोणती आहे, तर 5 अंकी संख्या ही 99,999 ही संख्या आहे. विशिष्ट अंकी सर्वात मोठी संख्येत विशिष्ट अंकी सर्वात मोठ्या संख्येत प्रत्येक अंक 9 हा असतो. विशिष्ट अंकी लहान संख्येत डावीकडचा पहिला अंक 1 हा असतो व पुढील सर्व अंक 0 असतात. उदाहरणार्थ 6 अंकी सर्वात लहान संख्या 1 लाख आहे. विशिष्ट अंकी लहान संख्येमध्ये डावीकडचा पहिला अंक हा 1 असतो व पुढील सर्व अंक 0 असतात. म्हणजेच काय, तर डावीकडचा हा जो पहिला अंक असतो तो 1 असतो, त्यानंतर पुढचे अंक 0 असतात. म्हणजेच 2 अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे, 10 आहे. 3 अंकी लहानात लहान संख्या 100 आहे. 4 अंकी लहानात लहान संख्या 1000 आहे. 5 अंकी लहानात लहान संख्या 10,000 आहे. 6 अंकी लहानात लहान संख्या 1 लक्ष आहे. आता या ठिकाणी पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, 4 किंवा 5 अंकी दिलेला अंक दिलेले असता, आता या ठिकाणी काय दिले, 4 किंवा 5 अंक दिलेले असता 6 किंवा 7 अंकी सर्वात मोठी संख्या व सर्वात लहान संख्या तयार करणे. आता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो बघा, सर्वात मोठी 6 किंवा 7 अंकी संख्या तयार करताना सर्वात मोठा अंक डावीकडून पहिल्या अंकानंतर पुन्हा पुन्हा वापरावा व सर्वात लहान संख्या तयार करताना सर्वात लहान अंक डावीकडून पहिल्या अंकानंतर पुन्हा पुन्हा वापरावा, परंतु 0 हा अंक असल्यास दुसऱ्या स्थानापासून पुढे वापरावा. मग आता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, तर आपल्याला या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की 4 किंवा 5 अंक दिलेले असता 6 किंवा 7 अंकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार करताना काय करायचं आहे, सर्वात मोठी संख्या तयार करत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वात मोठा जो अंक आहे तो डावीकडून पुन्हा लिहायचा आहे आणि सर्वात लहान संख्या तयार करत असताना सर्वात लहान अंक जो आहे तो डावीकडून पुन्हा पुन्हा लिहायचा आहे, परंतु 0 असल्यानंतर डावीकडून दुसऱ्या स्थानानंतर तो पुन्हा पुन्हा या ठिकाणी लिहायचा आहे. म्हणजेच काय, तर त्यांनी या ठिकाणी बघा विद्यार्थ्यांनो 4 5 1 3 हे अंक दिलेले. कोणते अंक दिलेले? 4 5 1 आणि 3 असे हे 4 अंक दिलेले. आता यापासून जर आपल्याला 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे तर आपल्याला काय करायचं आहे, यातील मोठा अंक कोणता आहे? 5. तर मग 5 हा काय करायचा आहे आपल्याला पुन्हा पुन्हा म्हणजे 2 वेळा लिहायचा आहे. 4 3 1 ही उतरत्या क्रमाने आपण या ठिकाणी मांडली म्हणजे 55,431 या ठिकाणी बघा 55,431 ही संख्या तयार होईल. मोठ्यात मोठी संख्या म्हणजे 4 अंक दिलेले असता 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार होईल. आणि लहानात लहान संख्या तयार करत असताना आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी लहान अंक कोणता आहे? 1, तर तो पुन्हा पुन्हा लिहिला जाईल. त्यानंतर 3, 4 आणि 5 ही चढत्या क्रमाने या ठिकाणी आपण मांडणी केली तर या ठिकाणी 11,345 म्हणजे या ठिकाणी ही संख्या या ठिकाणी तयार होणार आहे. या ठिकाणी ही संख्या तयार होईल. तर आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी त्यांनी काय अजून काय सांगितलंय, तर या ठिकाणी त्यांनी असं सांगितलंय की जर 0 असेल तर काय करायचंय. आता यामध्ये बघा 4 आपल्याला अंक दिलेले 4 5 3 आणि 0 हे अंक जर आपल्याला दिलेले असेल आणि आपल्याला जर लहानात लहान संख्या तयार करायची तर यातला लहान अंक कोणता आहे, तर यातला लहान अंक आहे 3. मग या 3 नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हा 0 लिहायचा आहे, त्यानंतर पुन्हा एकदा 0 लिहायचा आहे आणि 4 5 लिहायचं आहे. म्हणजेच काय, तर 30,045 ही लहानात लहान संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी घटक क्रमांक 1 संख्याज्ञानमधील उपघटक मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे याविषयी आपण महत्त्वपूर्ण काही माहिती बघितलेली आहे. तर आपण या ठिकाणी मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक 1 आपल्याला दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 1 काय दिलेला आहे, 1 ते 5 या क्रमाने येणाऱ्या अंकांचा प्रत्येकी एकदाच वापर करून तयार होणारी 5 अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती. आता या ठिकाणी काय विचारलेलं आहे आपल्याला 1 ते 5 म्हणजे त्या ठिकाणी अंक कोणते असणार आहे, 1 2 3 4 आणि 5 हे 1 ते 5 चे जे अंक आहे यापासून आपल्याला सर्वात मोठी समसंख्या कोणती तयार होईल हे विचारलेले आहे. आता सर्वात मोठी संख्या तयार करण्यापूर्वी आपण काय करूया, सर्वात मोठी संख्या या ठिकाणी तयार करून घेऊया. मग आता सर्वात मोठी संख्या तयार करायची असल्यास आपल्याला हे जे दिलेले अंक आहेत हे दिलेले अंक आपल्याला या ठिकाणी उतरत्या क्रमाने मांडावे लागतील. मग ते कसं 4 5 4 3 2 1. म्हणजेच आता या ठिकाणी काय आले, 54,321 ही संख्या आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे समसंख्या विचारलेली असल्यामुळे आपण काय करायचं आहे, 54,300 दिलेले जे शेवटचे दोन अंक आहे यांची अदलाबदल करायची. मग एक म्हणजे उजवीकडून दुसऱ्या स्थानावर लिहायचं आहे आणि 2ला काय करायचं आहे, दुसरीकडे लिहायचं आहे. मग 54,312 ही संख्या तयार होते. मग 54,312 पर्याय क्रमांक 4 आहे, म्हणजेच काय तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 चे उत्तर बरोबर आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक 2, 0 ते 9 मधील 2, 4, 6 हे अंक वगळून उरलेले अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी संख्या कोणती? आता या ठिकाणी काय सांगितलंय त्यांनी, 0 ते 9 मधील 2, 4, 6 हे अंक वगळून. मग आता 2, 4, 6 हे अंक वगळून म्हणजेच काय, तर या ठिकाणी आपल्याला 0 घ्यायचा आहे, 1 घ्यायचा आहे, 2 वगळून 3 घ्यायचा आहे, 4 वगळून 5 घ्यायचा आहे, 6 वगळून 7 घ्यायचा आहे, त्यानंतर 8 घ्यायचा आहे आणि 9 घ्यायचा आहे. या ठिकाणी हे जे अंक आहेत हे अंक वापरून आपल्याला काय करायचे, सर्वात मोठी संख्या तयार करायची आहे. मग आता सर्वात मोठी संख्या तयार करायची म्हणजेच काय, हे जे तयार दिलेले अंक आहेत हे दिलेले अंक आपल्याला उतरत्या क्रमाने मांडायचे आहे. मग उतरत्या क्रमाने मांडण्यासाठी पहिल्या क्रमांकावर येईल 9, 8, 7, 5, 3, 1, 0, म्हणजेच काय तर 98,75,310. मग आता 98,75,310 हा अंक बघा आपल्याला कुठे, तर पर्याय क्रमांक 1, म्हणजेच काय तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 चे उत्तर बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 3 काय दिलेला आहे, 13079 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती? या ठिकाणी अंक दिलेले आहे 13079 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती? मग आता हे अंक आपल्याला या ठिकाणी काय करायचे आहे, एकदाच वापरायचे आहे आणि सर्वात लहान संख्या तयार करायची आहे. आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जर दिलेल्या अंकामध्ये 0 असेल तर तो डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहायचा आहे. मग आपल्याला ही जी संख्या, हे जे अंक आहेत तर या अंकांना आपल्याला चढत्या क्रमाने लिहायचे आहे. मग पहिला अंक कुठला येईल तर 1 येईल, त्यानंतर दुसरा अंक 0 येईल आणि त्यानंतर हे जे अंक आहेत उरलेले जे अंक आहेत तर ते चढत्या क्रमाने मांडले जातील 3, 7, 9, म्हणजेच काय तर 10,379. मग 10,379 पर्याय क्रमांक 2, म्हणजेच काय ते या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 चे उत्तर बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक 4, 2, 4 व 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती असेल? तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला संख्या तयार करून घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो 2, 4, 6 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व संख्या आपण या ठिकाणी लिहून घ्यायच्या आहे. मग आता कोणत्या संख्या तयार होणार आहे तर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2, 4, 6 ही संख्या तयार झाली, 2, 6 4 ही संख्या तयार झाली. त्यानंतर 4 2 6, त्यानंतर 4 6 2, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा 6 2 4, त्यानंतर 6 4 2 अशी ही संख्या तयार झालेली आहे. म्हणजे एकूण किती संख्या तयार होतात तर विद्यार्थी मित्रांनो एकूण 6 संख्या या ठिकाणी तयार होतात. मग आता आपल्याला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, यांची सर्व संख्यांची काय करायची, बेरीज करायची. 6 आणि 4 10, 10 आणि 6 16, 16 आणि 2 18, 18 आणि 4 22, 22 आणि 2 24 या ठिकाणी 4 आलेले आहे. हातचा आले 2, बरोबर, हातचे आले या ठिकाणी 2. मग आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो 2 आणि 4 6, 6 आणि 6 12, 12 आणि 2 14, 14 आणि 6 20, 20 आणि 6 26 या ठिकाणी 6 आले. पुन्हा हातचे आले 2. बघा 2 आणि 2 4 आणि 2 6, 6 आणि 4 10, 10 आणि 4 14, 14 आणि 6 20, 20 आणि 6 26, 2664. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2664 पर्याय क्रमांक 4 म्हणजेच काय तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 चे उत्तर बरोबर आहे. आपल्याला पर्याय क्रमांक 4च्या वर्तुळाला रंगवायचे आहे. प्रश्न क्रमांक 5, 4 5 6 0 8 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यांत मोठी व लहानात लहान संख्या यांच्या बेरजेची निमपट किती? आपल्याला इथे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अंक दिलेले आहे. अंक कोणते दिले? 4 5 6 0 8. आता हे एकदाच वापरून काय करायचे आपल्याला मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करायची आहे आणि त्या दोन संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे आणि त्या बेरजेची आपल्याला निमपट किती आहे असं विचारलेलं आहे. सर्वप्रथम काय करूया, सर्वप्रथम आपण मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करून घ्या. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करायची म्हणजेच काय, दिलेले अंक आपल्याला उतरत्या क्रमाने मांडायचे आहे. या ठिकाणी प्रथम क्रमांकावर येईल 8, त्यानंतर येईल 6, 5, 4 आणि 0. ही झाली मोठ्यात मोठी संख्या. व त्यानंतर येईल लहानात लहान संख्या आपल्याला तयार होईल. लहानात लहान संख्या तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला 4 लिहायचं आहे, डावीकडून दुसऱ्या स्थानावर आपल्याला 0 लिहायचं आहे आणि त्यानंतर उर्वरित अंक आपल्याला चढत्या क्रमाने लिहायचे आहे. म्हणजेच काय तर 5, 6 आणि 8. आता यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. 8 6 4 10 0, हातचा आला 1, 5 5 10 आणि 1 11, हातचा आला 1, 6 आणि 1 7, 8 आणि 4 12, 8 आणि 4 12. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दिलेली संख्या किती आली, 1,27,108. आता 1,27,108 या संख्येची आपल्याला काय करायचे आहे तर निमपट करायची. म्हणजेच काय करायचं आपल्याला त्याला दोन्ही भाग द्यायचा आहे.
आपल्याला दोन्ही भाग द्यायचा आहे, तर बे एक बे, बे सहा 12, नंतर बे त्रिक 6, बे पंचे 10, बे पंचे 10, बे चोक 8, 63,554. या ठिकाणी 63,554 पर्याय क्रमांक 3 म्हणजेच काय, तर पर्याय क्रमांक 3 चे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 6, 0 2 3 9 7 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या लहानात लहान 5 अंकी संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? तर या ठिकाणी बघा आपण सर्वप्रथम दोन संख्या तयार करून घेऊया, मोठ्यात मोठी व लहानात लहान. मोठ्यात मोठी संख्या तयार करण्यासाठी उतरत्या क्रमाने अंक लिहायचे 9 7 3 2 0 म्हणजेच काय, तर 97,320 आलेली आहे. आणि लहानात लहान संख्या करण्यासाठी सर्वात लहान अंक जो आहे तो डावीकडे लिहायचा आहे, त्यानंतर 0 लिहायचा आहे, 3 7 9 अशा प्रकारची लहानात लहान संख्या तयार झालेली आहे. आता कितीने मोठी आहे म्हटल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, वजाबाकी करायची. आता या ठिकाणी 10तून 9 गेले, खाली राहिले 1. या ठिकाणी 11तून 7 गेले, खाली राहिले 4. या ठिकाणी 12तून 3 गेले, खाली राहिले 9. या ठिकाणी 6तून 6 6, त्यानंतर 9तून 2 गेले, या ठिकाणी राहिले 7, म्हणजे 76,941. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 7 काय दिलेला आहे, 3 0 5 7 9 1 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून 6 अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम मोठ्यात मोठी संख्या तयार करून घ्यायची. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हे दिलेले जे अंक आहेत तर हे दिलेले अंक आपल्याला काय करायचे आहे, उतरत्या क्रमाने याची मांडणी करून घ्यायची आहे. मग आता उतरत्या क्रमाने याची मांडणी करत असताना आपण विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी संख्या काय तयार होणार आहे, 9 7 5 3 1 0 ही झाली मोठ्यात मोठी संख्या. आता आपल्याला मोठ्यात मोठी विषम संख्या तयार विचारलेली असल्यामुळं 9,75,310. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मोठ्यात मोठी विषम संख्या विचारलेली असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, 9,75,300 शेवटच्या दोन अंकांची आपल्याला अदलाबदल करायची आहे, 0 1 ही विषम संख्या तयार होईल. 9,75,301, 9,75,301 हा पर्याय कुठे? तर विद्यार्थी मित्रांनो बघा 9,75,301 म्हणजे पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी 7 ऐवजी 5 झालेले आहे, त्या ठिकाणी आपण 7 करून घेऊया. पर्याय क्रमांक 3 चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3च्या वर्तुळाला आपण रंगवायचे आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता ५वी विषय गणित घटक संख्याज्ञानमधील उपघटक मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे याविषयी काही महत्त्वपूर्ण माहिती बघितलेली आहे आणि त्याचबरोबर काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे की मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेले होते त्यांचा आपण या ठिकाणी सराव करून घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही समस्या असतील किंवा काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. बरोबर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.